AI या 10 नोकऱ्या खाऊन टाकणार, कोणाला सर्वाधिक धोका? कधी विचार केला आहे का? एका दिवसात तुमची नोकरी गायब झाली तर? आणि त्यामागे कोणताही बॉस नसेल, तर एक मशीन असेल, AI. होय, ही काही चित्रपटातील गोष्ट नाही, पण आजचं वास्तव आहे. आणि आजच्या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत, AI या 10 नोकऱ्या खाऊन टाकणार आहेत, कोणत्या क्षेत्रांमध्ये सर्वात जास्त धोका आहे, कुठल्या नोकऱ्या कायमच्या बंद होतील आणि तुम्ही या बदलाला कसा सामोरे जाऊ शकता. चला सुरुवात करूया. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे मशीनला मानवी विचारशक्ती, शिकण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता देणे. ChatGPT, Google Gemini, Midjourney, टेस्लाचे self driving cars हे सगळं AIवर चालतं. AI म्हणजे असा सहाय्यक जो थकत नाही, सुट्टी घेत नाही आणि माणसापेक्षा जलद आणि अचूक काम करतो. पण हाच सहाय्यक आता हजारो लोकांच्या नोकऱ्या घेऊन जातोय. 2023-24मध्ये गुगल, मेटा, ॲमेझॉन, टेस्ला आणि TCS सारख्या मोठ्या कंपन्यांनी 1 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना घरचा रस्ता दाखवला. का? कारण त्यांचं काम आता AI करत आहे. एका वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम रिपोर्टनुसार येणाऱ्या 5 वर्षात 9.2 कोटी नोकऱ्या जगभरात संपुष्टात येणार आहेत. AIमुळे जॉब मार्केट 22 टक्क्यांनी बदलणार आहे, म्हणजे प्रत्येक पाचपैकी एक नोकरी धोक्यात आहे. 1. Data entry operator. AI साधनं आता सेकंदात डेटा टाईप, सॉर्ट आणि विश्लेषण करतात, म्हणून या पदांची गरज कमी होत चालली आहे. 2. बँक क्लर्क्स आणि कॅशियर्स. UPI, net banking आणि चॅटबॉट्समुळे बँकेत मानवाची गरज कमी. 3. Postal service clerks. पत्र, बिलं, नोटिफिकेशन सगळं डिजिटल झालंय. 4. तिकीटिंग आणि travel agents. AI travel bots जसे कायाक, स्कायस्कॅनर सेकंदात बुकिंग करतात. 5. प्रिंटिंग आणि पब्लिशिंग वर्कर्स. ऑनलाईन मीडियामुळे छापील प्रकाशन कमी, AI आता कॉन्टेंट लिहितो. 6. अकाउंटिंग आणि बुककीपिंग असिस्टंट्स. AI software जसे क्विकबुक्स AI आकडे मोजतो, चुका दुरुस्त करतो. 7. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट्स आणि secretaries. AI calendar tools, email handlers सगळं ऑटोमेट करत आहेत. 8. स्टॉक किपिंग आणि मटेरियल रेकॉर्डिंग क्लर्क्स. AI आधारित रोबोट्स वेअरहाऊसमध्ये माल मोजतात. 9. Door to door sales workers. Online marketing आणि AI टार्गेटिंगमुळे ह्युमन सेलर्स कमी झालेत. 10. न्यूज वेंडर्स आणि काही मीडिया वर्कर्स. AI आता न्यूज लिहितो, व्हिडिओ बनवतो, एडिटही करतो. भारत IT आणि सेवा क्षेत्रावर चालतो. TCS, Infosys, Wipro हेच क्षेत्र सर्वाधिक प्रभावित होणार आहेत. भारतातील data entry, customer support, banking, back office jobs ह्या सर्वात धोक्यात आहेत. भारतीय इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असोसिएशननुसार आधीच 30% रिपिटेटिव्ह जॉब्स ऑटोमेशनकडे वळले आहेत. पण चांगली बातमी ही आहे, AI काही नोकऱ्या संपवतोय, पण नवीन नोकऱ्याही निर्माण करतोय. AI prompt engineers, data analysts, machine learning developers, cyber security experts, digital content creators, AI trainers आणि प्रॉडक्ट मॅनेजर्स. यामध्ये भारताला मोठा फायदा होऊ शकतो, कारण आपली युवा पिढी तंत्रज्ञान समजते आणि शिकू शकते. नवीन कौशल्य शिका. Data analytics, AI tools, coding. ChatGPT आणि मिड जर्नी वापरून शिका AI सोबत काम कसं करायचं. कम्युनिकेशन आणि क्रिएटिव्हिटी या दोन गोष्टी मशीन करू शकत नाहीत, म्हणून त्या सुधारत ठेवा. AI थांबणार नाही, पण तुम्ही थांबू नका. भविष्य त्या लोकांचं आहे जे बदल स्वीकारतात आणि AIला धोका न मानता आपलं सहकार्य मानतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत AIमुळे कोणत्या 10 नवीन नोकऱ्या निर्माण होतील.